भारतीय संस्कृती WHAT

मागणी <laughs> माझा सरकारला पण नाही आंध्रतला बंजारा समाज वेगळा आहे का तेलंगणातला बंजारा समाज वेगळा आहे का महाराष्ट्रातला बंजारा समाज वेगळा आहे का कर्नाटकातला बंजारा समाज वेगळा आहे का भारतातला बंजारा समाज वेगळा आहे का आमची चालीरीती एक आहे आमची बोलीभाषा एक आहे आम्ही

नाही तर आम्ही येणारा सतरा सप्टेंबर हा साजरा करू देणार नाही सप्टेंबर आम्ही साजरा करू देणार नाही आम्ही प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात प्रत्येक तालुक्या तालुक्यात निषेध दाखवू आम्ही काय झेंडा दाखवू आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा काय दिन म्हणून घोषित करू आम्ही बंजारा समाज आमच्या आम्ही ना कोणाच्या डोक्यावर हात ठेवून जगतो ना कोणाच्या पाठीवर त्याप ठेवून जगतो आम्ही बजाव आहोत महाराजांचे आम्ही बजाव आहोत महाराजांचे दुश्मनाचा बाप म्हणून जगतो आग है क्योंकि एटीट्यूड हमारी आग है इसलिए हमारे चरित्र पर दाग है एटीट्यूड हमारी आग है इसलिए हमारे चरित्र पर दाग है दुश्मनों के लिए हम बाप हैं क्योंकि पूरी दुनिया में बंजारों की धाक है क्योंकि पूरी दुनिया में बंजारों की धाक है वर्करता गोर भाइयों आप तरी आप काही हे की एक भारतीय समाजा रो कुंडा कोपा अत्याचार करताळी कोपा अत्याचार करतानी वनपत्र शेडमले दाटाळीवर बलात्कार किदो मार सरकारे मार पोलीस प्रशासन विनंतीच जोपर्यंत या जोपर्यंत याची मुकली न्याय मळेनी मतपर्यंत तम थांबेरची आणि जर माझा पोलीस प्रशासनाला सांगणे जर याची मुकली वा वा बेटा कशा वाट मग तू तू बांध Gracias. लागलाच आमच्या स्वाभिमानाला धक्का जर लागलाच आमच्या स्वाभिमानाला धक्का तर हा महाराष्ट्र जाम करू तर हा महाराष्ट्र जाम करू धन्यवाद